पण तुमच्या लढ्यामुळे आतापर्यंत मराठा समाजाला काय फायदा झाला? कारण टीकाकार आहे ते तुमच्या
पत्रकाराने मनोज जरांगे पाटलांना प्रश्न विचारला, या लढ्यात आतापर्यंत तुम्हाला काय मिळाले? मनोज जरांगे पाटलांनी उत्तर दिलं, मी स्वतः माझ्या तोंडून सांगणार नाही, ज्यांना काय मिळालं ते स्वतः सांगतील. एक पोरग उठलं आणि म्हणालं की मनोज जरांगे पाटलांच्या लढ्यामुळे माझा नंबर MBBS ला लागला. मित्रांनो, येणाऱ्या 29 ऑगस्टचा लढा एकट्या मनोज जरांगे पाटलाचा नसून 6 कोटी मराठ्यांचा हा लढा असेल. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सारे मराठे एका छताखाली आणण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं. येणाऱ्या 29 ऑगस्टला 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला जायचं. ही हार किंवा जीत एकट्या मनोज जरांगे पाटलाची नसून 6 कोटी मराठ्यांची आहे. मराठ्यांना लाभणारा हा हिरा एकटा पडता कामा नये, म्हणून जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी 29 ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणजे जायचंच. आणि मनोज जरांगे पाटलांनी एक नारा दिलाय, एक घर एक गाडी. हा लढा अंतिम असणार आहे, म्हणून सर्वांनी मुंबईला जायचं. जय जिजाऊ, जय शिवराय.